नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज 8 मे दुपारचे 4 वाजत आहेत. आज आपण आजचा, उद्याचा आणि परवाचा 8 मे, 9 मे आणि 10 मेचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर पश्चिम बंगालपासून असाच केरळपर्यंत एक ट्रफ लाईन म्हणजेच कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालेला आहे. तसेच दिल्लीपासून असाच मध्य प्रदेशपर्यंत एक ट्रफ लाईन म्हणजेच कमी दाबाचा पट्टा सध्या सक्रिय झालेला आहे. छत्तीसगडच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे. आता याच्यामुळेच पूर्व भारत आणि दक्षिण भारतात, पूर्व भारतात पश्चिम बंगाल, बिहार, छत्तीसगड, उडीसा, तेलंगणा तसेच दक्षिण भारतात कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश या भागातून थोड्याफार क्षेत्रासाठी काल परवापासून पाऊस सक्रिय झालेला आहे. आता आपल्या राज्यात सुद्धा विदर्भात मागील 2 दिवसापासून थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस सक्रिय झालेला आहे. 10 मेपासून थोडंफार पावसाची तीव्रता राज्यात वाढेल. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यापासूनच राहील. उद्या थोडी इंटेन्सिव्हिटी म्हणजे तीव्रता कमी राहील. परवा 10 मे रोजी थोडंफार पावसाची शक्यता जास्त दिसत आहे. सर्व काही व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच 8 मेचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर 9 मे आणि 10 मेचा. तर आज थोडंफार विदर्भात गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नागपूर रात्रीच्या वेळी स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या भागातून राहील. पण हा जो पाऊस आहे हा काय असा या जिल्ह्यातून सर्वत्र असा नसेल, कुठेतरीच मेघगर्जना व पावसाचा अंदाज राहील. त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जळगाव तसेच नाशिकचे पूर्व भाग सध्या ढगाळलेलं हवामान आहे या भागातून. आणि या भागात पुढील काही तासासाठी पुढील 2-3 तासासाठी जर स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व पावसाचा अंदाज राहील. पण हा पण पाऊस सार्वत्रिक असा नसेल. तसेच नगरच्या दक्षिण भागात एक ढगांचा फ्लो चालू झालेला आहे, बीडपर्यंत येत आहे. तसेच जालना, परभणी, बुलढाणा या भागातून सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या आहे. याच्यापासून पाऊस पडेल का आज याची गॅरंटी खूप कमी आहे. तरीसुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब पडण्याचा अंदाज आजसाठी म्हणजेच 8 मे साठी राहील. उर्वरित काय पावसाची शक्यता नाहीये. लातूर, नांदेड, धाराशिव, सातारा, कोल्हापूर, पुणे अंशतः ढगाळलेलं हवामान म्हणजेच कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय होतील, पावसाची शक्यता नाहीये. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत सुद्धा पावसाची शक्यता नाही. इकडे अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा पावसाची शक्यता नाहीये. तर हा झाला आजचा म्हणजेच 8 मेचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर 9 मेचा म्हणजेच उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्यासुद्धा जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबारचे काही भाग, तसेच जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जना व पावसाची शक्यता राहील. तसेच अहमदनगरच्या दक्षिण भागातून एक ढगांचा फ्लो येईल असाच धाराशिवपर्यंत, या भागात सुद्धा अहमदनगर, धाराशिव या भागात सुद्धा पावसाची शक्यता उद्यासाठी राहील. पण हा जो पाऊस आहे हा सार्वत्रिक असा नसेल. याच्यानंतर सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे पावसाची शक्यता नाही, अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा तसेच यवतमाळ स्थानिक ढग निर्माण झाले रात्रीच्या वेळी तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज राहील. अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा ढगाळलेलं हवामान संध्याकाळच्या वेळी होईल. दिवसभर ढगाळलेलं हवामान नसणार आहे. आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील, उन्हाची तीव्रता जाणवेल, पण थोडंफार संध्याकाळ होईल तसंच थोडंफार ढगाळलेलं हवामान जाणवेल, पावसाची शक्यता दिसत नाही आहे. इकडे नाशिक जिल्ह्यात सुद्धा पावसाची शक्यता उद्यासाठी नाही आहे. पालघरपासून सिंधुदुर्ग पर्यंत पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून उद्यासाठी म्हणजेच 9 मेसाठी नाही आहे. आणि त्याच्यानंतर 10 मे रोजी थोडंफार पावसाचा अंदाज जास्त प्रमाणात आहे, पावसाची तीव्रता वाढेल. 10 मे रोजी कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, परभणी, नांदेड, लातूर, हिंगोली हे जे सर्व जिल्हे आहेत, जालना हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जना व जोरदार पावसाचा अंदाज राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल. उर्वरित विदर्भात सुद्धा गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया स्थानिक ढग निर्माण झाले रात्रीच्या वेळी तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा पावसाची शक्यता दिसत नाही. काय बदल झाला तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगू. जळगाव, धुळे, नंदुरबार स्थानिक ढग निर्माण झाले तर या भागात सुद्धा पावसाचा अंदाज 10 मे रोजी साठी आहे. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता 10 मे रोजी नाही आहे. मात्र रायगडचा पूर्व घाट भाग, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचा पूर्व घाट भाग आहे, या भागात जर स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व पावसाचा अंदाज राहील. मात्र रायगडचा जो पश्चिम भाग आहे, रत्नागिरी पश्चिम भाग आणि सिंधुदुर्ग पश्चिम भाग या भागात काय पावसाची शक्यता 10 मे रोजी नाही आहे. घाट भागातच कुठेतरी होऊ शकतो. तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने पुढील 3 दिवसासाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत, तर आज 8 मे रोजी भंडारा, नागपूर, वर्धा, वाशिम या जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तसेच गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार थोडंफार गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ ह्या सर्व जिल्ह्यातूनच पावसाची शक्यता आहे. उर्वरित हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यातून पावसाची शक्यता आपल्या अंदाजानुसार आजसाठी नाही आहे.
त्यानंतर उद्यासाठी हवामान खात्याने 9 मेसाठी गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर या सर्व जिल्ह्यातून तसेच यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच अमरावती आणि वर्धा या दोन जिल्ह्यात हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर या जिल्ह्यातून हवामान खात्याने उद्यासाठी हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आहे उद्यासाठी म्हणजेच 9 मेसाठी. आपल्या अंदाजानुसार छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार तसेच नगरचे काही भाग या भागातून सुद्धा पावसाची शक्यता उद्यासाठी आहे, पण सार्वत्रिक असा नाही. त्यानंतर 10 मे रोजी हवामान खात्याने गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच नगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आहे. आपल्या अंदाजानुसार छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली या सर्व जिल्ह्यातून आपल्या अंदाजानुसार 10 मे रोजी पावसाची शक्यता आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 10 मे रोजीसाठी आपल्या अंदाजानुसार आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. आज आणि उद्या थोडीफार पावसाची शक्यता विदर्भात राहील. परवापासून थोडंफार दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र व मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही जिल्हे मागाशी सांगितल्याप्रमाणे पावसाचा अंदाज 10 मे रोजी आहे. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा. विदर्भातील जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. तसेच 10 मेला दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र व मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाड्यात पावसाचा अंदाज आहे, त्या लोकांनासुद्धा हा व्हिडिओ नक्की पाठवा. धन्यवाद.